बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो की सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवावं किंवा मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यावं जे झटपट बनवताही येईल आणि तितकंच पौष्टिक पण असेल. तर आपण आज बनवणार आहोत पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आणि आता यामध्ये साधारण एक वाटी पाणी ओतून हे सगळं मिक्स करून घेऊया आणि थोड्या वेळासाठी झाकण देऊन हे बाजूला ठेवून देऊया. आता रवा छान फुलतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे काही भाज्या लागणार आहेत. तर एक वाटी बारीक किसलेला गाजर, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक रताळं घेतलेला आहे मी. आणि साईडला एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. तर रताळं किसून घ्यायचं आणि लगेचच पाण्यामध्ये टाकायचं, कारण ते बराच वेळ असंच राहिलं तर मग ते काळं पडण्याची शक्यता असते. तर किसून झालं की लगेचच पाण्यामध्ये टाकायचं. तर हे सुद्धा मी एक वाटी घेतलेलं आहे, तर ते साईडला ठेवूया. त्यानंतर मी ते टोफू घेतलेला आहे. तर हे सोयाबीनपासून बनलेलं असतं, तर ते सुद्धा खूप पौष्टिक असतं. तर याऐवजी तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता. तर हे जे टोफू आहे ते सुद्धा आपण किसून घेणार आहोत. तर मी एक पीस कट करून घेतला आणि किसणीने हे किसून घेऊया. ते सुद्धा साधारण एक वाटी लागणार आहे. तर हा टोफू जाड साईजच्या किसणीने मी किसून घेतलेला आहे, म्हणजे तो आपल्याला वरती पसरवण्यासाठी अगदी सोपं जाईल. तर याऐवजी तुम्ही पनीर किंवा चीजसुद्धा वापरू शकता. जर मुलांसाठी बनवत असाल तर चीज वापरलं तरी चालेल, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर हे झालेलं आहे आणि रवासुद्धा छान फुललेला आहे. आता आपण यामध्ये सगळ्या भाज्या ॲड करू. किसलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला कांदा, त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं आपण याच्यामध्ये ॲड करू. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता. त्याचबरोबर किसून घेतलेला रताळं ते सुद्धा ॲड करू. आता त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि काही मसाले ॲड करायचे. तर एक छोटा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा धणे जिरे पावडर, त्यानंतर एक छोटा चमचा रेड चिली फ्लेक्स. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर तिखट कमी करू शकता. तर हे आता मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी ओतून थोडंसं सैलसर असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर हे तयार झालेलं आहे मिश्रण. आता साईडलाच गॅसवरती मी एक पॅन तापण्यासाठी ठेवलेला आहे, मध्यम गॅसवरती.
पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल पसरवून घेतलं आहे आणि त्यानंतर हे आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे तर ते असं धिरडी जसे आपण पसरवतो तसं हे असं पसरवून घ्यायचं आणि हे व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं. अगदी पातळ नाही ठेवायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर आता हे झालेलं आहे. आता यावरती आपण किसून घेतलेला टोफू तो पसरवून घेऊया आणि हे चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपण ही धिरडी जेव्हा परतू तेव्हा ते पडणार नाही, व्यवस्थित त्याला चिटकून राहील. आणि नंतर झाकण देऊन साधारण दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित शेकून घ्यायचं एक साईडनी. आणि शेकलं की मग हे असं पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायचं. तर बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम गॅसवरती असं छान शेकून घ्यायची. तर आता पुन्हा पलटी करून घेऊया. तर बघू शकता अगदी छान कलर आलेला आहे आणि छान शेकलेले आहे. तर आता हे झालेले आहे, हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. सारख्याच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा धिरडी तयार करून घेऊ आणि त्यावरती किसलेला टोपू पसरवून घ्यायचा आणि झाकण देऊन साधारण दोन ते तीन मिनिटासाठी एका बाजूने शेकून घ्यायचं. अगदी झटपट तयार होणारा हा पौष्टिक पदार्थ आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी तर हा एक छानच पर्याय आहे आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर ही सुद्धा धिरडी एका साईडनी व्यवस्थित शेकलेली आहे. आता मी दुसऱ्या साईडनी परतून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी शेकली की मग आपण ही काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तयार आहे गरमागरम पौष्टिक रव्याची धिरडी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.